बरोबर आहे की नाही?
दळताना मांडीवर झोपायची येऊन लेकरं, मग त्याला गाणं म्हणायची. त्या तुला रे विषवरा रे तिळी तांदा बिळाचा घास, आणि तांदा बिळाचा घास रे तिळी तांदा बिळाचा घास. पलू सावळी मैना माझी ग आहे मोत्या बियाचा गोस, मोत्या बियाचा गोस ग आहे मोत्या नयाचा गोस. आणि जात्या तुला विषवरामीत बांधिते सुपायरी, अरे बांधिते सुपायरी रे थीत लग्नाची दुपायरी, आणि लग्नाची दुपायरी वथीत लग्नाची दुपायरी, आणि लग्नाची लगनची टीग आधी पंढरी पाट युवा, पंढरी पाट युवा न मग सोयऱ्याला वाट युवा, आणि सोयऱ्याला वाट युवा ग मग सोयऱ्या वाट युवा. आणि जानाईच्या सवसनी नाही खेड्या ग पाड्याईला, मला मिळाना खेड्या पाड्या ग मला बाई मिळाना खेड्या पाड्या. आणि आई त्या ये माईच्या ग कुंकू धाडाव वाड्याईला, आणि धाडावे वाडाईला गे कुंकू धाडावे वाडाईला. अन हळगदीच्या दिशी न माझी रंगली पाची बोट, अन रंगली पाची बोट ग पलू चवकी नीट बस, अन चवकी नीट बस ग तूत चवकी नीट बस. जाई जुईचा मांडवा ग कोती बिरीची बांधाईटी, कोथिंबीरीची बांधाईटी ग पलू सुंदर सेलाईटी, सुंदर सेलाईटी ग पलू बाई सुंदर सेलाईटी.
वा. कोणाचं नाव घेतलं रे गाण्यामध्ये?
खूपच छान म्हणता तुम्ही.
अरे अं, म्हणजे सुरुवातीला ज्या आजी किंवा आई गाणी म्हणत असायच्या, तर त्या आजी ते जात्यावरचं गाणं म्हणत असताना आपल्या नातीचं, आपल्या लेकीचं किंवा आपल्या भावाचं असं त्या गाण्यामध्ये ते नाव गुंफायच्या.
हे बरं का.
कारण ते त्यामधून काय दिसायचं तर आपल्या कुटुंबावर असणारं किंवा आपल्या नात्यातले जे भाऊ असतात किंवा इतर कोणी असतात त्यांच्यावर असणारं जे प्रेम आहे, तर ते प्रेम त्या गाण्यामधून सांगायच्या.
बरोबर आहे की नाही? आता ती गाणी राहिली नाहीत आणि प्रेम पण आता कमी झालंय.
हा.
हल्ली पहिल्यासारखं प्रेम राहिलेलं नाही आता.
पहिलं दळताना मांडीवर झोपायची येऊन लेकरं, मग त्याला गाणं म्हणायची ती लेकरू.
बरोबर आहे की नाही? हा, म्हणजे अंगाई सारखं गाणं व्हायचं ते.
हा.
अंगाई झोपण्यासाठी असते.
हम्म.
मग ते दळण दळत असताना लेकरू आईच्या मांडीवर किंवा आजीच्या मांडीवर झोपलेलं असायचं. त्या जात्याचे घरघर आवाज आणि त्या लेकराला म्हटलेलं गाणं, मग ते एकदम मस्त असं झोपायचं. खूप छान अशी ती जात्यावरची गाणी असायची. आता जात्यावरचं दळण पण नाही राहिलं आणि जात्यावरची गाणी पण राहिलेली नाहीत. पण आता आपल्याला शाळेमध्ये या ठिकाणी पल्लवीच्या आजी आल्यात आणि ते आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची अशी गाणी म्हणून दाखवतायत. बरोबर आहे की नाही?